Hi, hello and welcome back to Great Bhet with Gayatri. मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सो आता लवकरच आपल्या गणरायाचं म्हणजेच लाडक्या बाप्पाचं आगमन हे होणार आहे. बाप्पा येणार म्हटलं की अगदी लहानग्यांपासून ते मोठ्या व्यक्तींपर्यंत सगळ्यांमध्येच एक वेगळा उत्साह, आनंद, एनर्जी येते. त्याचबरोबर बाप्पासाठी shopping, बाप्पाची मूर्ती कशी असेल, बाप्पासाठी डेकोरेशन कसं असेल, या सगळ्या गोष्टींची तयारी अगदी आपण 1.5-2 महिन्यांपासूनच सुरू करतो. आणि याचा शोध घेत आज मी आली आहे ठाण्यामधील कळवा या ठिकाणी. बाप्पाची मूर्ती जर का तुमची डिसाईड झाली असेल तर आता मखर कसं असेल हे देखील तुम्हाला नक्कीच डिसाईड करायचं असेल तर त्यासाठी हे शॉप अगदी एक नंबरला मी सजेस्ट करेल. कारण याचं उदाहरण म्हणजे आपण ज्या mumbai सारख्या सिटीमध्ये राहतो किंवा आणखी कुठल्या तुम्ही सिटीमध्ये राहत असाल तर आपल्याकडे छोटी छोटी घरं असतात आणि या ठिकाणी आपल्याला अगदी 2 ते 3 मिनिटात तयार होणारं मखर हे आपल्याला हवं असतं आणि याचा शोध घेत आज आपण आलो आहोत. सो लोकेशन काय आहे, यांचा कॉन्टॅक्ट नंबर काय आहे, मी सगळं काही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या स्क्रीनवर देखील तुम्हाला दिसतंय. सो त्यांच्याशी तुम्ही संपर्क साधा, परंतु काय काय व्हरायटी आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर. सो आपल्यासोबत आता हे दादा आहेत, या शॉपचे ओनर आहेत हे आणि आपल्याला सगळं डिस्क्रिप्शन मध्ये प्रॉपर सांगणार आहेत की काय काय प्राइस आहे, कुठली व्हरायटी आहे आणि कसं 2 मिनिटात हे सगळं सेटअप होऊ शकतं.
मला आपण पंखा इथून सुरुवात करूया. काय सांगाल, कसं आहे?
पैठणी पंखा म्हणून आम्ही हे पॅटर्न काढलेलं आहे. या पॅटर्न मध्ये 3 कलर आहेत आणि हा इझी टू असेंबल आहे, इझी टू फोल्ड आहे, इझी टू कॅरी आहे. म्हणजे आम्ही एकदम लोकांना घरपोच डिलिव्हरी देतो, mumbai त असून दे, out of Mumbai, India, out of India वगैरे सगळं. तर या पूर्ण पॅटर्न मध्ये तुम्हाला आम्ही हा स्टँड आहे पूर्ण इन्क्लुडिंग, त्यानंतर छत्री आहे, नंतर हे जे मेन बॅकड्रॉप येतं ते आहे, त्याच्याबरोबर तुम्हाला 2 लोड येतात आणि लोडच्या खाली एक कपडा येतो. असं पूर्ण एक 5 वस्तूंचं मिळून एक पूर्ण पॅकेट तयार होतं आणि ते तुम्ही ऑनलाईन बुक करू शकता आणि पूर्ण कुठल्याही ऑनलाईन तुम्ही आपल्या घरपोच मागवू शकता.
ओके, काय प्राइस आहे ह्याची तरी?
पैठणी पंख्यामध्ये प्राइस आम्ही गेल्या वर्षी ठेवले, 4100 ही प्राइस आहे पैठणी पंख्यामध्ये आणि जे पण कुरिअर चार्जेस ॲडिशनल होतील ते तुम्हाला पे करावे लागतील.
आता कुरिअरचं म्हणताय, कुठपर्यंत आता स्टार्टिंग झालंय? म्हणजे मी इथे पाहिलं की पॅकिंग झालेत ऑलरेडी, पॅक झालेत.
येस,
कुठून आलेत तरी ऑर्डर?
ऑर्डर पूर्ण जगभरातूनच झालं. आमचं मार्च पासूनच यंदा स्टार्टिंग झालं, कारण गेल्या वर्षी बऱ्याच लोकांना आम्ही उपलब्ध करून देऊ शकलो नाही, कारण त्यांनी खूप लेट रीच केलं आमच्यापर्यंत.
अरे बापरे. <laughs> हा,
तर यावर्षी त्या लोकांनी एकदम मार्च पासून बुकिंग चालू केली. डिलिव्हरी तर आमच्या ऑलमोस्ट झाल्या आहेत त्या लोकांच्या आणि ज्यांच्या बुकिंग होते त्यांचं 50% पेक्षा अधिक आमचं बुकिंग ऑलरेडी झालेलं आहे. तर ज्या लोकांना पाहिजे असेल किंवा लवकरात लवकर बुकिंग करून आपल्याला हवा तो कलर पाहिजे असेल तर लवकरात लवकर बुकिंग करा असं मी म्हणेल.
वा, नक्कीच. म्हणजे जवळपास 4100.
4100.
ओके, 4100 मध्ये हा संपूर्ण पंख्याचा जो सेट आहे तो, त्याच्यामध्ये आपल्याला 5 ऑप्शन्स मिळतात, म्हणजे 5 हे ज्या वस्तू आहेत त्या मिळतात आणि अगदी इझी आहे, म्हणजे अवघ्या 2 मिनिटात हा पंखा सेट होतो. कसं काय ते देखील आम्ही तुम्हाला दाखवू. तो आपण ह्याच्यामध्ये किती कलर्स अवेलेबल आहेत?
याच्यामध्ये 3 कलर आहेत. हे दोन डिस्प्ले केले आहेत ते आणि एक ग्रीन कलर आहे, तो तुम्हाला मी दाखवतो लावून.
ओके ओके ओके, हा, म्हणजे असे 3 कलर आहेत.
ज्यावेळेला आपण असेंबल करू तेव्हा तुम्हाला दाखवेल. येस,
ह्याच्यातले तिन्हीपैकी कुठलंही तुम्ही घेतलं तरी 4100 मध्ये.
100. येस.
आणखीन कुठल्या व्हरायटीज आहेत?
आणखी आपल्याकडे हा दुसरा आरसा पॅटर्न आहे जो आम्ही गेल्या वर्षी काढला होता. तर आरसा हा याच्यामध्ये आम्ही हा पूर्ण मिक्स कलर केले, म्हणजे खणाचं कापड घेऊन आम्ही त्याला पूर्ण बनवलेला आहे आणि त्याच्यावरती छोटे छोटे तुम्ही बघताय सगळं हँडवर्क आहे. हा तुम्हाला आरसा दिलेला आहे आणि ह्याच्यावरती एक कव्हर आहे, म्हणजे तुम्ही ज्या वेळेला गणपती बसेल त्यावेळेला तो डाग वगैरे पडू नये म्हणून तो कव्हर आम्ही ठेवलेला आहे. हा सुद्धा आरसामध्ये तुम्हाला पूर्ण स्टँड येणार, छत्री येणार, हे पाठचं पूर्ण बॅकड्रॉप आहे, पण हे सुद्धा फोल्डिंगचं आहे. आमचं विशेष जे आहे की आमचे सगळे जे डेकोरेशन आहे ते एकाच बॉक्समध्ये जातात, त्याची साईज पण सेम आहे, त्याचं पूर्ण पॅकेजिंग सेम आहे. आणि हा तुम्हाला पूर्ण असेंबल, हा तुम्हाला एक 10 मिनिटं लागतो असेंबल करायला, कारण त्याची जोडणी थोडी आहे. आणि त्याला त्याबरोबर सुद्धा तुम्हाला हे लोड येणार आहेत. आणि या लोडमध्ये आम्ही एक 2 वर्ष झाले आम्ही त्यामध्ये इन्व्हेन्शन आणलं की प्रत्येक वेळेला गणपतीचे लोड म्हणलं की कापसाचे लोड किंवा हे कागदाचे पुट्ट्याचे लोड असायचे, त्याची फोल्डिंगचा खूप प्रॉब्लेम असायचा. तर आम्ही त्याला एअर लोड बनवलंय. म्हणजे आम्ही ही 2 वर्षापूर्वी संकल्पना आणली की त्यामुळे तुम्हाला हा इझी टू कॅरी, म्हणजे तुम्ही हवा आम्ही काढून देतो तुम्हाला पूर्ण चेक करून. तुम्ही गणपती बस ज्या दिवशी असेल त्या दिवशी तो फुगवून तुम्ही ते गणपती समोर ठेवू शकता आणि पूर्ण गणपती झाल्यावर ते पॅकिंग, म्हणजे त्यामुळे पूर्ण कॉम्पॅक्ट पॅकिंग झालेलं त्याचं. तर हा आमचा मेन त्याच्या मागचा कॉन्सेप्ट आहे. नंतर हे शेवटचं पॅटर्न म्हणजे शाही लखोटा, हा सुद्धा आम्ही गेल्या वर्षी आणला आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. एक 10 दिवसामध्ये पूर्ण आमचा आयटम सोल्ड आउट झाला होता. तर गेल्या वर्षी ज्या लोकांना नाही मिळालं त्या लोकांनी यंदा खूप मार्च पासून बुकिंग केली, त्यांची डिलिव्हरी पण झाल्यात. तर आत्ताही कोणाला हवा असेल तर त्यांनी लवकरात लवकर बुक करून आपल्याला हवा तो कलर लवकरात लवकर बुक करावा, जेणेकरून आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ शकतो. ह्याच्यामध्ये 3 कलर आहेत. हा जो पर्पल बघताय तो कलर आहे. नंतर एक यंदा आम्ही वाईन कलर आणलाय, हा वाईन कलर.
अरे वा.
ओके, तुमचा सेटअप कसा असणार, ह्याला वाईन कलरचे लोड मॅचिंग असणार. नंतर तुम्हाला तिसरा हा कलर आहे तो हा गेल्या वर्षीचाच कलर आहे, हा राणी रेड आहे, म्हणजे थोडासा एकदम रेड नाहीये पण तो एकदम डिसेंट कलर आहे. तर हे 3 कलर ह्याच्यामध्ये आहेत, त्याच्यापैकी तुम्ही कोणताही कलर ऑर्डर करू शकता.
ओके, याची काय प्राइस आहे?
ह्याची आम्ही प्राइस गेल्या वर्षी ठेवली 4100.
ओके, आणि आरसा?
येस, आरशाची 5900 प्राइस आहे, कारण त्याच्यावरती हँडवर्क खूप आहे, सगळ्यावरती हँडवर्क आहे, सगळं मॅन्युअल वर्क आहे, ह्याच्यामध्ये जास्त मशीन वर्क कुठलं चालत नाही. तर त्यामुळे त्याच्या प्राइस आम्ही एक मार्केट चा रिसर्च करून आम्ही एकदम ऍव्हरेज प्राइस सगळ्यांचे ठेवलेले आहे
सो एकंदरीत 4100 पासून यांच्याकडे सगळे जे मखर आहेत यांची स्टार्टिंग सुरू होते आणि फक्त 2 ते 3 मिनिटात काही मखर रेडी होत आहेत. ह्या मखराला I think 7-8 मिनिटं लागत आहेत. सो असे वेगवेगळे 3 ते 4 ऑप्शन्स आहेत, कलर्स देखील अवेलेबल आहेत आणि 4100 चे 2 प्राइस आहेत आणि त्याचबरोबर हा 5900.
5900.
ओके, म्हणजे एकंदरीत 6000च्या आसपास हा मखर जातो. याचबरोबर कुरिअरचे चार्जेस वेगळे.
Courier charges ॲज पर लोकेशन आहे. mumbai त तुम्ही कुठेही घेतलात तरी 200 रुपये, mumbai च्या बाहेर पुणा वगैरे जे कोल्हापूर सोलापूर महाराष्ट्रात कुठे 250 रुपये.
ओके,
आउट ऑफ स्टेट म्हणजे तुमचं हैदराबाद असेल दिल्ली वगैरे तर 500 450 500च्या मध्ये आहे ते चार्जेस. आणि आउट ऑफ इंडियाचे चार्जेस प्रत्येक कंट्री प्रमाणे दिलेले आहेत. तुम्ही जर आम्हाला व्हॉट्सअपला ज्या नंबरवरती आम्ही जो नंबर तुम्ही त्याच्यावरती तुम्ही रीच केलं, व्हॉट्सअपला हाय केलं किंवा तर तुम्हाला एक गुगल फॉर्म येतो, त्याच्यावरती क्लिक केला की तुम्हाला सगळं डिस्क्रिप्शन येतं, त्यामुळे तुम्हाला कलर येतात, तुम्हाला प्राइजेस येतात, लोकेशन, कुठले चार्जेस किती आहेत, QR code दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही बुकिंग करू शकता.
हो, अरे वा,
आणि तो फॉर्म सबमिट केला की बॅकएंडला तुमची ऑर्डर बुक होऊन जाते. समजा आमचा फोन खूप बिझी असतो, बऱ्याच वेळेला उचलायला जमत नाही किंवा मिस होतो, तर तुम्ही हा ऑप्शन तुमच्यासाठी एकदम सोपा आहे की तुम्ही ऑफलाईन ऑनलाईन बुकिंग करू शकता.
नक्कीच. म्हणजे तुम्हाला जर का समजा काही वेळेस कॉन्टॅक्ट नाही झाला तर तुम्ही ऑनलाईन देखील बुकिंग करू शकता. त्यांचा पूर्ण फॉर्म फिलअप करा, सगळ्या माहिती त्यांच्या व्हॉट्सअपला तुम्ही जर का हायचा मेसेज केला तर संपूर्ण माहिती तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर आता प्रश्न असतो की हे सगळं कसं एका बॉक्समध्ये बसेल, तर ते देखील मी दाखवते. तो हा एक बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये
कलर कोड दिलेला आहे.
हा, म्हणजे हा फोटो हेच आहे ना?
हा त्या कलरचा मखर त्यामध्ये असणार,
हा, ओके. सो ह्याच्यामध्ये हा जो मखर आहे तो त्याचा रेड कलर मध्ये अवेलेबल आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता की अगदी इझी आहे.
त्याचा रेड कलर.
ते पूर्ण ज्यांनी बसवलं आहे एवढूसाच बॉक्स आहे, सगळे ऑलमोस्ट एवढ्याच बॉक्स मध्ये सगळं त्यांनी वस्तू बसवलेल्या आहेत आणि खूप हलकं आहे, म्हणजे काही तुटणार नाही वगैरे अशा कुठल्याही गोष्टी होणार नाहीत याची देखील त्यांनी काळजी घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि अगदी सोप्या पद्धतीने हलकं आणि स्वस्तात मस्त असं हे मखर आहे.
हा बॉक्स ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दोन लोड तुम्हाला देण्यात आलेले आहेत. त्यानंतर हा तुम्हाला एक पॅकेट आहे, त्याच्यामध्ये इन्स्ट्रक्शन पेपर आहे, हा तुम्हाला ओपन करून दाखवतो. हे इन्स्ट्रक्शन पेपर तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला पंख्यासाठी स्टेपलर आम्ही दिलेला आहे. त्यानंतर ही तुमची छत्री या पॅकेटमध्ये आहे आणि हा तुम्हाला गोल्डन कपडा आम्ही दिलेला आहे. त्यानंतर हे इन्स्ट्रक्शन म्हणजे आम्ही प्रत्येक कसं असेंबल करायचं छोटे छोटे इन्स्ट्रक्शन पण आम्ही या पॅकेटमध्ये टाकलेले आहेत. आणि हा तुमचा पंखा. त्यानंतर हे फोल्डिंगचं स्टँड तुम्हाला देण्यात आलेलं आहे, तुम्हाला लावून दाखवतो मी.
सो अगदी इझी सेटअप करणारं हे मखर आहे. अगदी 2 मिनिटात म्हणजे 2 ते 3 पिना लावून हा पंखा मखर जो आहे तो त्यांनी आपल्याला सेट करून दाखवला. त्याचबरोबर पुढे आरसा किंवा आणखीन जो पॅटर्न आहे तो देखील अगदी सोपा आहे, 4-5 मिनिटात सेट होणारा असा सगळा पॅटर्न आहे. परंतु आता ह्यांच्याकडे बुकिंग करायचं कसं? सो जर का तुमचा कॉन्टॅक्ट नाही होऊ शकला काही कारणास्तव तर तुम्ही व्हॉट्सअपला त्यांना हायचा मेसेज टाका. त्यांची एक गुगल लिंक, गुगल फॉर्म आहे, ती लिंक तुम्हाला येईल. ती लिंक जर का तुम्ही भरली तर पूर्ण डिस्क्रिप्शन म्हणजे सगळ्या मखरचे फोटोज, त्यांची प्राइस, त्यांचं सगळं म्हणजे कुरिअर चार्जेस वगैरे सगळं काही त्याच्यात तुम्ही मेन्शन करा. तुमचं सगळं फॉर्म तो फिलअप केल्यानंतर ते तुमच्याशी संपर्क नक्की साधतील. आणि त्याचबरोबर समजा जरी तुम्हाला शंका असेल तर तुम्ही त्यांच्याशी व्हॉट्सअप चॅटिंग मार्फत देखील संपर्क साधू शकता. कधी कधी कॉल नाही ते रिसीव्ह करू शकत, अनेक कारण असतात प्रत्येकाकडे. तो म्हणजे आता गणपती आहे, सो त्यांच्याकडे खूप वर्कलोड आहे, त्याच्यामुळे कॉल रिसीव्ह नाही केला तर हे दोन ऑप्शन त्यांनी ठेवलेले आहेत. तुम्ही चॅटिंग मार्फत किंवा गुगल फॉर्म मार्फत त्यांच्याशी संपर्क साधू शकता, ते लवकरात लवकर तुम्हाला रिव्हर्ट देतील. तो हा व्हिडिओ कसा वाटला हे तर कमेंट करून नक्की कळवा आणि अगदी 2 मिनिटात हा सेट होणारा मखर तुम्ही कधी बुक करता हे देखील कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि ताज्या व्हिडिओ पाहण्यासाठी ग्रेट भेट विथ गायत्रीला नक्की फॉलो करा. धन्यवाद.